श्री gurudev datt. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 18. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गणेशाय नमः. जय जयादी सिद्ध मुनी, तू तारक भवानी, सुधारस अमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकताना धाये माझे म्हणू, कांक्षा होतसे अंतकरणू, कथा अमृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरु चरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथा अमृत संजीवनी अनेक निरोपी दाता. येणे परी सिद्धेशी विनवी शिष्य भक्तीशी, मस्तक ठेवी चरणाशी, कृपा बाकी तये विनी. शिष्य वचन ऐकुनी संतोषले सिद्ध मुनी, सांगतात विस्तारुणी, एका श्रोते एक चिंते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियसी, गुरुचरित्र अद्यतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरोपली अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चिंते. कच्चित काले तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होनी, प्रकट झाले म्हणून. पुढे निघाले परियसा, वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियसा. कुवरपूर ग्राम ग्रहण, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियसा. कुरुक्षेत्र जितके पुण्य त्याहुनी अधिक जाण, तीर्थ असती अगम्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुन्हा पुरांतरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एक चिंते. शिवाभद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे खाती, महापातके संहारिती. ऐसा प्रख्यात पंचगंगा अल्या कृष्णाची या संगा, प्रयागाहून असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरपूर्ण म्हणजे ग्राम, स्थान असे अनुपम, तैसा प्रयाग संगम, तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू, तया संगमी जानपा. जैसी वाराणसी पुरी, गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी, तत्समान असे परियसा. अमरेश्वर सानिध्यानी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थे निर्गुणी, प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बरवे, तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे, विश्वनाथ तोची जाणा. प्रयागा करिता माघ जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून. एका स्थाने परियेसा सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात अमरेश्वर परब्रह्मा सत्य तया स्थानी वसत असे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहेन कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सानिध्येसी तीन तीर्थे परियेसी एखाउनी एक अधिकेसी तीर्थ असती मनोहर पाप विनाशे काम्य तीर्थ. तिसरे सिद्ध वरद तीर्थ अमरेश्वर सानिध्यार्थ अनुपम तीर्थ असती पै. पुढे संगम सृष्ट कुलांत प्रयाग तीर्थ असती असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थे कोटी तीर्थे परिसा. तीर्थ असती अपारी सांगता असे विस्तारी या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिलुनी सप्तगंगा संगम सगुणी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जालुनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धस्थान निके सकलाभिष्ट होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा अनिक द्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नानफल काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबर गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ. म्हणून प्रकट झाले असता पुढे वर्तमानी भिक्षा कराया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची प्रतिसेवक प्रतिलता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे स्वात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी चरुण मिले परियसी तया शेंगा रांधोणी हर्षी दिवसक्रम येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करी नेमाशी घेवड्याच्या शेंगा परियसी करी शाक नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिराशी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुणी ब्राह्मणाशी आश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तये वेली.
तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात, अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदती तात्काळ, टाकून देती समूल, गेले आपण संगमाशी. विप्रवणिता तये वेली, दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हा दैव बली, कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतेश्वराशी, काय उपद्रव केला त्याशी, छेदिले आमुच्या ग्रासाशी, टाकून दिले भूमीवर. ऐशा परिती नारी दुःख करी अनिवारी, पुरुष तिचा कोपेवरी, म्हणे प्रारब्ध प्रमाण. व्रतार म्हणे तये वेली, जे होणार जयाकाली, निमित्त करी चंद्रमौळी, तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण, उत्पत्ती स्थिती लयकारण, पिपीलिकादी स्थूल जीवन, समस्ताहार करीतसे. आयुरण्य प्रायश्चित्त ऐसे बोलते वेदश्रुती, पंचानन आहार हस्ती, केवी करीतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवाशी, स्थूल सूक्ष्म समस्तासी, निर्माण केले आहाराशी, उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एक दृष्टी, करुणी पोषितो हे सृष्टी, आमुचे प्रारब्ध असे ओखटी, तैसे फल आपणासी. पुनर्जन्म निक्षेपण, सुकृत दुष्कृत असे जाण, भोगणे आपुले आपण, पुढील यावरी काय बोल. आपुले दैवे असता उणे, पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले ते भक्षणे, कवन बोल सांगे मज. बोल ठेविशी ईश्वराशी, आपले अर्जित न विचारसी, ग्रास घेतला म्हणसी, अविद्या माया वेष्टोनी, तो तारक अम्मासी. म्हणून आले भिक्षेशी, नेले आमुच्या दरिद्राशी, तोची तारे अंती अम्मा. येणे प्रियसी संबोधित परियसी, काढून वेल शाखेसी, टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी, जे का होते आपले द्वारी, टाको म्हणून द्विजवरी, खनित झाला त्या काली. काढिता वेल मुळाशी, लागला कुंभ निधनेशी, आनंद झाला बहुअशी, घेऊन गेला घरात, म्हणे नवल प्रवर्तले. यतेश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलाशी तोडिले, निधान लादले अम्माशी, नर नव्हे तो योगेश्वर, होय ईश्वर अवतार. अम्मा भेटला दैनहर, म्हणती चला दर्शनाशी, जाऊनी संगमी गुरुपाशी, पूजा करीती भावेशी. वृत्तांत सांगितला तयाशी, तये वेली हर्षयुक्त, श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न हे सांगावे कौणाशी, अखंड लक्ष्मी तुमचे वशी, अम्मा प्रकटता जाईल. यशापरी द्विजाशी सांगती श्री गुरु परियशी, सुखी असावे आपल्या गृहाशी, पुत्र पोत्री नांदावे, ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्र दैन्य हरे, ज्याशी होईल गुरुकृपा, त्याशी कैचे दैन्य पापा. कल्पवृक्ष आश्रय करिता, विघ्न कैचे तया घरी, दैवे उना असेल नरू, तेने भजावा श्री गुरु.
तोची पावेल पैल पारू, पूज्य होय सकल लोका. जो का भजेल श्री गुरु ते, इही पर साधे तयाते. अखंड लक्ष्मी सदनाते, अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामक धारकासी, श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावासी, कामधेनू तुझे खरी. गंगाधराचा नंदन, सांगे श्री गुरुचरित्र विस्तारुण. पुढील कथा अमृतपान, एका श्रोते एक चिंते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हर येथे कथा निरूपली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामक धारक संवादे विवेकसार अयाचिता विप्रदैन्य हरण नाम अष्टोदशोध्याय. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय पितृमस्तु. शुभम भवतु. श्री गुरु दत्तात्रेय परणमस्तु. श्री gurudev datt. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.